तर अशा पद्धतीने इथे मी दोन खिरी तयार करून घेतलेली आहेत. पहिली आहे आपली खारकेची खीर आणि दुसरी आहे आपली अळीवाची खीर. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे किंवा पौष्टिक खिरी आहेत, बाळंतिणीला देण्यासाठी अतिशय उपयोगी आहेत किंवा लहान मुलांना जरी देण्यासाठी असेल ना तरी सुद्धा या खिरी अतिशय पौष्टिक आहेत. तर या दोन्ही पण खिरी कशा केल्या त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण दोन प्रकारच्या एक पौष्टिक खिरी बघणार आहोत. तर ह्या खिरी अतिशय पौष्टिक आहेत आणि इव्हन तुम्ही बाळंतिणीसाठी सुद्धा ह्या पौष्टिक खीर त्यांना देऊ शकता. अतिशय उपयुक्त आहेत आणि डायबिटीस लोकांना सुद्धा ह्याच्यातली एक खीर खूप उपयुक्त आहे. तर सुरुवात करूयात. आपण आज करणार आहोत खारकेची खीर खीर आणि खारकेची पूड घेऊन केलेली खीर आणि दुसरी आहे आपली अळीवाची खीर. तर खारीक पूड खीर करण्यासाठी लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी एक छोटी वाटी खारकेची पूड घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला साजूक तूप लागणार आहे, खिसलेलं खोबरं लागणार आहे, हे सुकं खोबरंच आहे खिसलेलं. त्याच्यानंतर सुकामेवा लागणार आहे, वेलची पूड लागणार आहे आणि गरजेनुसार साखर लागणार आहे आणि आपल्याला दूध लागणार आहे. तर सुरुवातीला इथे मी एक भांड गरम व्हायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये एक छोटा चमचा तूप घालून घेऊया. तूप छान वितळायला सुरुवात झाली की त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला सुकं खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे आणि हे छानपैकी तुपावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटे ह्याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत हे खोबरं आपण भाजून घेऊयात. असं केल्याने खोबऱ्याची चव खिरीमध्ये खूप छान लागते. तर इथे मी छानपैकी खोबऱ्याचा खीस तांबूस रंगावरती परतून घेतलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याच भांड्यामध्ये एक छोटा चमचा अजून तूप घालून घेऊयात आणि ही जी खारकेची पूड घेतलेली आहे आपण ती सुद्धा छानपैकी तुपामध्ये भाजून घेऊयात. तर साधारण दोन मिनिटं ही मी खारीक पूड छानपैकी तुपावरती भाजून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता इथे मी हे दूध गरमच करून घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला डायरेक्ट या खारकेच्या पुडीत घालायचं आहे आणि ढवळत ढवळतच करायचं आहे.
छान मस्त होते च-, चवीला ही खीर. आणि ह्याला एक छानपैकी उकळी येऊ देऊयात. तर इथे बघू शकाल तुम्ही आपल्या खिरीला छानपैकी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा जो भाजून घेतलेला आपण खोबऱ्याचा खीस आहे हा घालायचा आहे. मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर साधारण दोन मिनिटं अजून मी छानपैकी उकळवून घेतलेली आहे खीर, बघू शकाल इथे तुम्ही. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. साखर अगदी चवीनुसार घालायची आहे आणि जर डायबिटीस असतील तर ख-, खारकेची पूड घालून फक्त खीर उकळवून व्यवस्थित घ्यायची आणि त्याच्यामध्ये साखर घालू नका. इथे मी चवीनुसार साखर घालून घेत आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालायची आहे. त्यानंतर साखर घालून साधारण अजून एक दोन मिनिटं आपण ही छानपैकी उकळवून घेऊयात. छान दिसते ऑलरेडी, बघू शकाल इथे तुम्ही, छान कलर आलेला आहे जबरदस्त. आणि खोबऱ्यामुळे ह्याची चव अतिशय सुंदर लागते. लहान मुलांना देखील देण्यासाठी अतिशय पौष्टिक खीर आहे. तर साधारण दोन ते तीन मिनिटे अजून मी ही छान खीर उकळवून घेतली आहे साखर घातल्यानंतर, बघू शकाल तुम्ही इथे. आता थोडीशी तुम्हाला पातळसर वाटतेय, पण जसजसा वेळ जाईल ही खीर छानपैकी दाटसर होते. तर अशा पद्धतीने ही खीर मी छानपैकी उकळवून घेतलेली आहे. बघू शकाल इथे दाटसर व्हायला सुरुवात झालेली आहे. आता ही खीर आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेतेय आणि यामध्ये पाव चमचा आपल्याला वेलची पूड घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचे आणि ही खीर छान आपण आता एका बोलमध्ये सर्व करून घेऊयात. वा, जबरदस्त मस्त कलर आलेला आहे, क्या बात आहे, जबरदस्त. पहा क्या बात आहे. कशी खाणार ही खीर तुम्ही गरमागरम अशीच खाऊ शकता किंवा बाळंतिणीला ही खीर गरमागरम लगेच केल्या केल्या तिला देऊ शकता. तर अतिशय उपयुक्त रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर दुसरी खीर आहे आपली अळीवाची खीर. इथे मी साधारण दोन चमचे अळीव पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, साधारण वीस मिनिटं, वीस ते पंचवीस मिनिटे. आता हे अळीव छान आपले भिजले आहेत पाण्यामध्ये, बघू शकाल इथे तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला ड्रायफ्रुट्स लागणार आहेत किंवा सुकामेवा लागणार आहे, काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे, वेलची पूड लागणार आहे आणि साखर लागणार आहे. तर इथे मी दूध गॅसवरती गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता हे दूध आपण गरम होऊन देऊयात छानपैकी. दूध गरम झालं की त्यामध्ये हे जे आपण अळीव भिजत घातले होते ना ते घालून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे. तर सर्व अळीव ह्याच्यामध्ये मी घालून घेतलेले आहेत या दुधामध्ये. आणि आता ह्या दुधाला आपण एक छानपैकी उकळी येऊन देऊयात. ऑलरेडी दुधाला एक छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. मी काजू आणि बदाम खलबत्त्यात ठेचून घेतलेले आहेत. तुम्ही तुकडे जरी घातले तरी काहीच हरकत नाही. आणि हे छान अळीव आपण ह्या दुधामध्ये छानपैकी शिजवून घेऊयात. एक साधारण पाच मिनिटे छानपैकी अजून उकळून घेऊयात. तर ही खीर छानपैकी मीडियम आचेवर मी पाच मिनिटे छानपैकी उकळवून घेतलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता थोडीशी तुम्हाला पातळसर वाटतेय, पण जसा जसा वेळ जाईल तशी ही दाटसर होत जाते अळीवामुळे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत गोड आवडतं त्यानुसार साखर घालून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आणि ही साखर संपूर्णपणे या खिरीमध्ये आपण आता मेल्ट करून घेऊयात. तर इथे साखर घातल्यानंतर ही खीर छानपैकी मी पाच मिनिटे अजून उकळवून घेतलेली आहे छानपैकी, बघू शकाल इथे तुम्ही. आता ही खीर छानपैकी आपली शिजलेली आहे, आळीव पण मधलं छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून टाकतेय आणि सगळ्यात शेवटी ह्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे पाव चमचा. आणि वेलची पूड घालून झाली की सगळ्यात शेवटी सुकं खिसलेलं खोबरं. या खिरीमध्ये खोबरं भाजून घेण्याची गरज नाही. जर तुम्हाला फार वाटत असेल तर तुम्ही भाजून घेतलं तरी काहीच हरकत नाही, पण काही आवश्यकता नाहीये, सो मी असंच घातलेलं आहे. आणि ही खीर आपली तयार झाली आहे, बघू शकाल छान अळीवामुळे दाटसर झाली आहे खीर. आता ही एका सर्विंग बोलमध्ये आपण काढून घेऊयात. वाह, जबरदस्त, क्या बात आहे, सुंदर दिसतीये, बघू शकाल इथे तुम्ही.
क्या बात आहे. तर ही सुद्धा एक उपयुक्त खीर आहे, अळीवाची खीर. नक्की जरूर करून बघा आणि बाळंतिणीसाठी तर अतिशय उपयोगी आहे. तर या दोन्ही पण खिरी, खारकेची खीर बघू शकाल इथे तुम्ही. आता ह्याला ह्या खिरीला छानपैकी दाटसरपणा आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. असंच अळीवाच्या खिरीला सुद्धा जसा वेळ जाईल ना तशी ही दाटसर होत जाते. तर ह्या दोन्ही पण खिरी अतिशय पौष्टिक आहेत, बाळंतिणीला अतिशय गरजेच्या आहेत. नक्की करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त पौष्टिक खमंग खुसखुशीत रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.